मित्रांनो बा, एक पाऊस झाला तर सगळ्या रस्त्याला कसं पाणी पाणी साचले, ती लाईनच वरती टेकत नव्हती.
आम्ही आहे म्हणते खटका पडल्यावरती खटका पडल्यावरती.
मित्रांनो, याला म्हणतात स्ट्रगल. पाहू शकता तुम्ही, गाळानी भरलोय अख्खा. सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात तुम्ही पाहू शकता आपण केलेली आपल्या मामाच्या गावाच्या ढाब्यामधून, कारण की सकाळी थोडंसं लवकर आलेलो इथे. मोटरीचा थोडासा प्रोग्राम प्रॉब्लेम होता, तो आता फिटर बोलावलाय त्याच्यासाठी, आणि फॅब्रिकेशनचं पण काम चाललेलं, त्याच्यामुळे थोडंसं लवकर यायला लागलं आपल्याला आज हॉटेलवर. आणि किरण काल रात्री इथंच थांबलेला, तो पण घरी जाऊन आलाय. आता आपल्याला जायचंय मावशींना आणायला जुन्नरला. आणि बाहेर पाहू शकता तुम्ही, छान असा थोडा थोडासा पाऊस पडतोय. बरंचसं काम आतापर्यंत आपलं उरकलेलं आहे. मग म्हणलं आता ब्लॉगला आपण चालू करूया, कारण की जास्त उशीर पण नको करायला. चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. थोडा थोडा पाऊस पडायला आता चालू झालेला आहे. मावशींना पण आणायला जायचंय जुन्नरला. मावशींना घेऊन येऊया आपण जुन्नरवरून पहिलं. अजून पण बाकीचं मटेरियल आणायचं जुन्नरवरून. पण थोडासा पाऊस उघडायची वाट पाहूया आपण. आपली मर्सडीज इथं उभी केलेली आहे. पाऊस पडल्यामुळे वातावरण कसं हिरवं हिरवं झालंय लगेच. चला आता रूम रूमच्या कामाकडे जाऊया. हम्म रूमची कामं उरकत आलेली आहेत आपली. ओके, याला बाहेरून पण शेड करणार आहे, जेणेकरून पावसाचं पाणी आतमध्ये जाणार नाही. आणि हे टॉयलेट बाथरूमचं पण हे काढून टाकणार, बांधकाम करून घेणार, हे सगळं ओके होऊन जाईल आपलं. रूम एक नंबर होतील या, एकदम प्रशस्त रूम्स आहेत या. त्या रूम्स जेवढ्या आहेत त्याच्यापेक्षा खूप जास्त मोठ्या आहेत ह्या रूम्स, आणि ह्याच्यासारख्याच किंवा ह्याच्यापेक्षा भारी होतील ह्या रूम्स सगळ्या. मित्रांनो चला, फॅब्रिकेशनवाल्यांना जे काय काय सांगायचे ते सांगून झाले काम. आणि आता पाऊस उघडलेला आहे, तर किरणची गाडी घेऊन आपण मावशींना घेऊन येऊया. मोठी गाडी पण घेऊन जाऊ शकतो, पण जुन्नरमध्ये जर फिरायचं झालं तर गर्दी वगैरे असेल, त्याच्यामुळे मोठी गाडीला खूप टाइम लागतो. टू व्हीलर कसं आहे आपलं तुम्हाला माहितीच असेल, काढली पटकन गेलो पटकन आलो. त्याच्यामुळे आता जाऊया, मावशींना घेऊन येऊया आणि जुन्नरमधली पण जी जी काय काय कामं आहेत ती सगळी करून येऊया आणि पुन्हा भेटूया आपल्या मामाच्या गावात.
मित्रांनो, जुन्नरमधली सगळी काम उरकलीत आपली आणि आपण आलोय आता मावशींना न्यायला. मावशी पण भेटलेल्या आहेत आपल्याला. चला आता मावशींना घेऊ आणि जाऊया आपल्या हॉटेलवर. आत्ताच मावशींना घेऊन पोहोचलोय आपल्या हॉटेलवर. आता चला आतमध्ये जाऊया. मावशी गेलेली आहेत, पाऊस पडत होता, थोडंसं नॉर्मल भिजलो आणि एवढं काय नाही. चला आता आपली बाकीची जी जी काही कामं आहे, आता ते फिटरला पण फोन करायचं आहे, मोटरवर जायचं आहे, कारण की खालची नदीची मोटर चालू होत नाही, त्याच्यामुळे टाक्यांचं पाणी आता संपत आलेलं आहे. त्याच्या आधी आपल्याला मोटरही चालू करून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की आता पावसा पाण्याचे दिवस आहेत, रूम्स आपल्या बुक्स असत बुक असतात, त्याच्यामुळे रूमला सुद्धा पाणी वगैरे लागतं. त्याच्यामुळे चला आता जाऊया आपण मोटरवर. किरण, त्या फिटरला फोन करू चला. त्या पाऊस उघडलाय आता,
फार महत्वाचं आहे.
फार महत्वाचं आहे पाणी, जल ही जीवन हे. काय मावशी भिजावलं तुम्ही मला.
पाणी काय पाणी फार महत्वाचं.
चला आता फिटरला फोन करू पहिलं. कोणाचा बर्थडे? मावशीचा बर्थडे. फिटरला फोन झालेला आहे, ते म्हणले का येतोय मी एक दोन मिनिटात, तुम्ही पण या. आपलं निघूया, जाऊन येऊया मोटरकडं, काय होतं पाहूया. म्हणलं येऊया मामाच्या गावात, कारण की कामं पण बरेचसे चालू आहेत, कस्टमर पण बरेच येतात आणि पावसाचं पण खूप वातावरण झालंय. मध्ये बघा कसं निळे ढग दिसतात, बाजूला आजूबाजूला सगळे काळे ढग. चला आता जाऊया आपण मोटारवर. आम्ही आलो आता आपल्या लिफ्टाच्या मोटरकडं, नदीकडं. सकाळी चालू होत नव्हती, मग आता मी आणि किरण आपल्या फिटर दादांना घेऊन आलोय मोटरकडं. बघू आता काय होते मोटरला. तुम्हाला ती लाईनच वरती टेकत नव्हती,
आम्ही काय म्हणतोय, खटका पडल्यावरती खटका पडल्यावरती
आपल्याला त्याच्यातलं काय काय. आम्ही फोर जी सिम घेऊन आलो तिकडं, तिकडं चालत आहे त्याला स्विच ऑफच सांगतो डायरेक्ट. मित्रांनो, याला म्हणतात स्ट्रगल. पाहू शकता तुम्ही, गाळाने भरलोय अख्खा. तर गाळ काढायचं काम चालू आहे चपलेचं. किरण भिजला का मग?
पाऊस काय म्हणतोय,
दोघांनी पण घातल्यात.
एक एक दोन दोन किलो चपला झाल्या.
चला आता आमची मोटर चालू झालेली आहे. चालू झाली म्हणजे सगळं काम झालं आणि लाईटच गेली आणि पाऊस पण इतका आलेला का तुम्ही पाहू शकता.
पाऊस पण आला होता.
थोडंसं भिजलो आम्ही, एका झाडाखाली तरी उभं होतो पण भिजलो. आता पाऊस थोडा थांबलाय. मावशींना फोन केला होता हॉटेलवर, तुफान पाऊस आहे, थोडं भिजत जाऊ पण जाऊ कारण की कस्टमर आलेले आहेत. चला आता चप्पल तुम्हाला मी दाखवली आता कशी गाळा गाळानी भरलेली. एकदम आमचं स्ट्रगल चालू आहे सध्या, स्ट्रगलचे दिवस चालू आहेत सध्या. चला आता भेटू डायरेक्ट आपल्या हॉटेलवर. मित्रांनो बा एक पाऊस झाला तर सगळ्या रस्त्याला कसं पाणी पाणी साचले. आता तर पावसाळा चालू झालाय आपला. हा ना, आता कुठेतरी पावसाळा वाटत आहे आपल्याला. जाता आता भेटलाय नितीन दादा. चला आता त्याला बाय बाय करून जाऊया. ए, येऊ का नितीन दादा? चांगला तुफान पाऊस झालेला इथं. आत्ता पोहोचलोय आपण हॉटेलवर आणि हॉटेलला पोहोचल्या बसल्या काही कस्टमर आलेत तर त्यांना जेवण दिलेलं आहे. आणि आपल्या ओमकार आणि संतोष मामा आणि दोन आपले मोजणीत चाललेले एका ठिकाणी, तर ते दोन अधिकारी आलेले आहेत. चला आता त्यांना पण काय काय लागतंय ते पाहूया. पहिलं कस्टमर जे आले त्यांना जेवण वगैरे देऊया. ओमकारला, मामाला त्यांना पण जेवण वगैरे देऊया. आणि आपल्याला पण भूक लागली आता जाम, आपल्याला पण जेवायला पाहिजे कारण की सकाळपासून आता वाजले तीन, जेवणच केलेलं नाहीये. मोटरवर बराच टाइम गेला, इथं बाकीच्या कामांना टाइम गेला, त्याच्यामुळं आता हे गेल्यावर आपण जेवण करून घेऊ. आपण पहिल्यांदा यांना आपण जेवायला देऊया. मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि तुम्ही पाहू शकता कसं करकरीत ऊन पडले. मगाशी आम्हाला फार भिजवलेलं एवढ्या पावसाने, एवढं वातावरण झालेलं पावसाचं आणि आता पडलंय ऊन मस्तपैकी. चला आता मावशींना सोडवायला जायचं जुन्नरला आणि संध्याकाळी नॉनव्हेजसाठी पण काही कस्टमर आहेत आपल्याला, तर नॉनव्हेज पण म्हणजे चिकन घेऊन यायचे, बरीचशी कामं पण आहेत. व्हेजसाठी पण आहेत काही कस्टमर, फोन आलेला आपल्याला. तर मग आता जाऊया पहिलं जुन्नरला, मावशींना सोडूया आणि चिकन घेऊन येऊया आणि बाकीचं काही मटेरियल लागतंय ते पण घेऊन येऊया. मित्रांनो मावशींना जुन्नरला सोडलं आणि आपण आलो हॉटेलवर, कारण की हॉटेलवर थोडंसं काम होतं अर्जंटमध्ये आपल्याला, त्याच्यामुळे मावशींना जुन्नरला सोडून आलो हॉटेलवर. आणि आता अंधार पण पडत चाललेला आहे. आताच मावशींचा फोन आलेला का झाले माझं सगळं आवरून न्यायला या. मग आता पाहू किरण किंवा मी दोघांपैकी एक जण कोणतरी न्यायला जाईल मावशींना, कारण की आपल्याकडे आहेत संध्याकाळी कस्टमर.
नॉनव्हेजसाठी आहे, त्यांना भाकरी वगैरे लागतायत, तर मावशी भाकरी करतात. मग चला आता मावशींना घेऊन येऊ पहिलं आणि मग पुन्हा येऊ हॉटेलवर. मावशींना घेऊन आलो हॉटेलवर आणि आपली नॉनव्हेजची ऑर्डर असते, त्याच्यामुळं मावशी बनवतायत भाकर आणि आपला वस्ताद बनवतोय चिकन. तर चला आता मावशींच्या किती भाकरी झाल्यात ते पाहूया. वस्तादचं पण चिकन रेडी झालंय का पाहूया. आणि मागं पाहू शकता तुम्ही ह्या लाईट्स गार्डनला कशा दिसतात हे मला नक्की सांगा कमेंट करून. माझ्या मागं ज्या लाईट्स दिसतात त्या आपण गार्डनला रोज लावतो. आता जरा भारी वाटतं इथं संध्याकाळच्या टायमिंगला. मग चला आता आतमध्ये किचनमध्ये बघूया मावशींच्या किती भाकरी झाल्या. इकडं चालू आहेत आपल्या मावशींच्या भाकरी झालेल्या आहेत आता. अजून चार पाच भाकरी झाल्या तर झालं काम. मित्रांनो, काही कस्टमर आता जेवण करून गेलेले आहेत आणि काही जेवण करतायत. अं, भरपूर गडबड चालू आहे आता इथे, अं, त्याच्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया, कारण की भरपूर कामं पण आहेत आपल्याला आणि नंतर मग आपल्याला जायला पण उशीर होईल. मग उशीर झाल्यावर ब्लॉग एंड करता येत नाही आपल्याला, त्याच्यामुळे आजचा ब्लॉगचा एंड आपण इथेच करूया. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.